नमस्कार, आपण पाहत आहात रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर जाणून घेऊया दिवसभरातील काही महत्त्वाच्या घडामोडी. सोनसाखळी चोरटे ताब्यात, 1.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. nashik रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हा शोध पथकाने मोठी यशस्वी कारवाई केली आहे. सोनसाखळी चोरी प्रकरणी दोन आरोपींना अटक करून तब्बल 1.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही धडाकेबाज कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत सहाय्यक निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी व त्यांच्या टीमच्या सतर्कतेमुळे दोन्ही गुन्ह्यांची कबुली मिळाली आहे. पाहूया पुढील बातमी. अहिवंतवाडी घाटात कंटेनर अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. कळवण तालुक्यातील अहिंतवाडी घाटात आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास कांद्याने भरलेला कंटेनर पलटी झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहन आणि कांद्याच्या मालाचे मोठे नुकसान झाले आहे. कंटेनर नांदूरहून वणीकडे जात असताना घाटातील तीव्र वळणावर रॉड तुटल्याने अपघात झाला. कंटेनरमधील कांदा मालवणी येथील व्यापारी SK Rathod यांचा असल्याची माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून तांत्रिक बिघाड हे अपघाताचे संभाव्य कारण मानले जात आहे. पाहूया पुढील बातमी. MGM हॉस्पिटलवर हलगर्जीपणाचा आरोप, उपचाराअभावी रुग्णांचा रस्त्यात मृत्यू. किशोर तालुक्यातील संतोष जाधव यांच्या पत्नीचा उपचारात झालेल्या हलगर्जीपणामुळे MGM रुग्णालयावर गंभीर आरोप झाले आहेत. योग्य उपचार न दिल्याने पत्नीचा रस्त्यातच मृत्यू झाल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या तक्रारीची दखल घेत नायब तहसीलदार वसुधा बाबुल यांनी तपास यंत्रणेला चौकशीचे आदेश दिले आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणानंतर आता छत्रपती संभाजीनगरातील नामांकित हॉस्पिटलवरही तपासाचे सावट आले आहे. पाहूया पुढील बातमी. फुलंब्रीत मुस्लिम समाजाची बत्तीगुल आंदोलन. फुलंब्री शहरात मुस्लिम समाजाने वक्फ सुधारणा कायद्याविरोधात शांततेच्या मार्गाने बत्तीगुल आंदोलन छेडले. All India Muslim Personal Law बोर्डच्या आवाहनानुसार समाजाने 30 एप्रिल रोजी रात्री 9 ते 9:15 दरम्यान घरे, मशिदी, दुकाने आणि इतर ठिकाणी लाईट बंद ठेवून निषेध व्यक्त केला. सरकारचा उद्देश वक्फ मालमत्तेच्या व्यवस्थापनात पारदर्शकता आणण्याचा असला तरी या कायद्यामुळे धार्मिक स्थळांवर गदा येईल अशी मुस्लिम समाजाची तीव्र भावना आहे. पाहूया पुढील बातमी. जाधव बंधू हत्याकांडातील फरार आरोपीला अटक. nashikच्या जाधव बंधू दुहेरी हत्याकांडातील आरोपी मंगेश रोकडे याला ठाण्यातून अटक करण्यात आली आहे. आंबेडकरवाडी येथील शौचालयासमोर दोघा भावांचा निर्घृण खून करण्यात आला होता. गुंडविरोधी पथकाने गुप्त माहितीच्या आधारे मनोरमा नगरमध्ये सापळा रचत आरोपीला पकडले. या कामगिरीत पोलिसांनी पोशाख बदलून मैदानात पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. आरोपीला nashikला आणून गुन्हा शाखेच्या ताब्यात देण्यात आले आहे.
पाहूया पुढील बातमी. nashikमध्ये खळबळजनक हत्या, अवैध दारूच्या पैशातून सराईत गुन्हेगाराचा खून. nashikच्या जेल रोड परिसरातील मोरेमळा येथे सराईत गुन्हेगाराचा खळबळजनक खून झाला. अवैध दारू विक्रीतून पैशाच्या वादातून निलेश पेखळे याने हितेश डोईफोडे याचा धारदार शस्त्राने खून केला. मृत हितेश हा पोलिसांच्या रेकॉर्डवरील गुन्हेगार होता. पेखळेने पोलीस ठाण्यात हजर होत गुन्ह्याची कबुली दिली असून पोलीस तपास सुरू आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पाहूया पुढील बातमी. nashikमध्ये भीषण अपघातात पिकअपने 7 वाहनांना दिली जोरदार धडक. nashikच्या म्हसरूळ परिसरातील RTO कॉर्नरजवळ भीषण अपघातात जयश्री सोनवणे यांचा मृत्यू झाला असून तिचा भाऊ सुमित सोनवणेसह आणखी 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. मदधुंद अवस्थेत असलेल्या पिकअप चालक अनिल साळवे याने 7 वाहनांना जोरदार धडक दिली. चालकाने जबाबात लहान मुलांनी एक्सेलेटर दाबवल्याचा दावा केला. म्हसरूळ पोलीस ठाणे पुढील तपास करीत आहे. पाहूया पुढील बातमी. nashikमध्ये गावगुंडांचा हौदोस, युवकावर प्राणघातक हल्ला, गंभीर जखमी. nashikच्या म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील शांतीनगर आणि घाडगे माळा परिसरात गावगुंडांचा हौदोस सुरू आहे. ताज्या हल्ल्यात कृष्णा धात्रक या युवकावर 5 ते 6 जणांनी प्राणघातक हल्ला करून गंभीर जखमी केले. पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेलेल्या युवकावर हल्ला करण्यात आला आणि CCTV कॅमेऱ्यात सर्व प्रकार कैद झाला. युवकाची प्रकृती चिंताजनक असून उपचार सुरू आहेत. गेल्या काही दिवसांपासून या परिसरात गुंडांची टवाळखोरीचं वागणं वाढलं आहे. पोलिसांनी त्वरित हस्तक्षेप करण्याची आवश्यकता आहे. पाहूया पुढील बातमी. सिडको शाळेत फी न भरल्यामुळे पालकांचा ठिय्या आंदोलन. सिडको परिसरातील आदर्श शिशु विहार व बाल विकास मंदिर शाळेतील विद्यार्थ्यांना फी न भरल्यामुळे मार्कशीट न मिळाल्याने पालकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. शाळेच्या शिक्षकांवर अरेरावी केल्याचा आरोप करत पालकांनी ठिय्या आंदोलन छेडले. फी न भरल्यास मार्कशीट मिळणार नाही आणि जर परिस्थिती नसेल तर नगरपालिकेच्या शाळेत टाका असे अपमानास्पद वक्तव्य शिक्षकांनी केल्याचा आरोप केला जात आहे. अंबड पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पालक आणि शाळा व्यवस्थापन यांच्यात तणाव कायम आहे. पाहूया पुढील बातमी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकराज्य विशेषांकाचे प्रकाशन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकराज्य आणि महाराष्ट्र अहेडच्या विशेषांकाचे प्रकाशन वेवेज 2025 परिषदेत करण्यात आले. जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये आयोजित या सोहळ्यात राज्याचे मुख्य सचिव सुजिता सौनिक, अपर मुख्य सचिव विकास खारगे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. या विशेषांकात वेवेज परिषदेसंबंधित महत्त्वाचे लेख, सागरी किनाऱ्यांच्या सुरक्षतेसाठी उपाययोजना, सिंहस्थ कुंभ मेळावा, अन्न सुरक्षा आणि जल साक्षरते संबंधित माहिती देणारे लेख प्रकाशित केले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया रिपब्लिकन वार्ता सुपरफास्ट बातमीपत्रात. तोपर्यंत आपण पाहत राहा रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.